Hi, hello, welcome back to Prageet World. हे जे तुम्हाला समोर दिसत आहे तर ते टियाच्या बड्डेला घरीच केलेलं थोडंसं छोटंसं क्राफ्ट आहे. आपल्याकडे बऱ्याच वेळेला असे घरामध्ये कार्डबोर्ड येतात, काही पार्सल आले त्याचे बॉक्सेस असतात, तर त्याच पुठ्ठ्यांपासून हा मस्त असा मी मिकी माऊस आणि हे मिकी माऊसची थीम त्याच्या रिलेटेड या सगळ्या वस्तू बनवलेल्या होत्या. तर तुम्ही पण जेव्हा आपल्या घरी काही येतं तर घरच्या घरी कमी वेळामध्ये छान असं मस्त डेकोरेशन करू शकता. एकतर कमी पैशामध्ये सुद्धा होतं आणि दिसायलाही खूप छान, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला खूप आनंदसुद्धा होतो जेव्हा आपण घरच्या घरी अशा मस्त मस्त क्रिएटिव्हिटी करतो. नेहमीच आपण घरामध्ये काही ना काही कामे काढतच असतो. तसंच मी पण आज इथलं आवरायचं होतं म्हणून हा बॉक्स जो आहे तो काढला होता आणि बरेच दिवस झालं या बॉक्समध्ये सगळं सामान ठेवलं होतं. म्हणजे यामध्ये जे ठेवलेलं आहे तर ते सगळ्या घरामध्ये लागणारं सामान आहे. पेंटिंग करताना काही ब्रश लागतात, त्यानंतर काही स्क्रूड्रायव्हर आणि या बाकी इलेक्ट्रिक वस्तू जेव्हा आपण काही फिटिंग वगैरे करतो त्यासाठीचं आहे. तर तेच सगळं मी इथे ठेवलं होतं. तर बऱ्याच वेळेला आपण असं काही ठेवण्यासाठी बाहेरून ऑर्गनायझर मागवतो किंवा विकत घेतो. तर तसे न करता घरच्या घरी कमी खर्चामध्ये मी छान असं हे ऑर्गनायझर तयार केलं आहे. इतके दिवस झालं मी नॉर्मल जो फॅनचा बॉक्स आहे तोच वापरला होता आणि त्यामध्ये हे सगळं ठेवलं होतं. पण आता यासाठी मी एक वेगळी आयडिया करत आहे, कारण मला त्यासाठी तसं छान असं एक कपडा मिळालेला आहे. हा जो तुम्हाला दिसत आहे तर तो टियाचा फ्रॉक होता आणि तो असा मी याला कव्हर केलेला आहे. यामध्ये तुम्ही टी शर्टचा सुद्धा वापर करून छान असं कव्हर करून मस्त असं डेकोरेट करू शकता. तर नॉर्मली फ्रॉक मी आतमध्ये ठेवून बाहेरच्या साईडने असा व्यवस्थित लावून घेतला आणि छान त्याला डेकोरेट केलेलं आहे. हे ऑर्गनायझर तयार झालेलं आहे. त्याचसोबत जो एक माझा कलरचा रिकामा बॉक्स होता तर त्याचासुद्धा मी इथे हे सामान ठेवण्यासाठी वापर करणार आहे. बऱ्याच वेळेला आपण अशा ज्या वस्तू आहेत तर त्या फेकून देतो, त्या फेकून न देता यांचाच आपण वापर केला पाहिजे.
जेणेकरून आपल्या घरामध्ये खूप जास्त पसाराही होणार नाही आणि दिसायलाही ते नीटनेटकं राहतं. त्यात मेन म्हणजे अजून आपले पैसेसुद्धा वाचतात. तर हा जो एक पेन्सिलचा बॉक्स होता तो पण टियाचा, ती आता जास्त काही वापरत नाही. हा खरं तर कंपास बॉक्स म्हणून यूज केला जातो, पण ती तेवढा काही वापरत नाही. तर याचासुद्धा मी असाच वापर करणार आहे. तर यामध्ये मी आता हे स्क्रूड्रायव्हर ठेवलेले आहेत आणि त्यानंतर काही पाणीसुद्धा यामध्ये ठेवणार आहे. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण डायरेक्टली हे घेऊ शकतो. तर तुम्हाला ही आयडिया नक्कीच आवडली असेल. त्यानंतर असे हे कुल्फीचे जे दोन बॉक्स होते ते बरेच दिवस घरी होते. कुल्फी खाऊन झाल्यानंतर आपण हे बॉक्स फेकून देतो. तर हे टियाने खेळण्यासाठी म्हणजे तिला खूप आवडले म्हणून तिने ठेवले होते. आणि आता हे सुद्धा ती जास्त खेळत नाही आहे. तर बरेच दिवस झालं मी विचार करत होते की याचं काहीतरी बनवावं म्हणून, पण फायनली मला ती आज कामाला आले. तर ते म्हणजे मी यामध्ये सुद्धा छोटे जे नेल्स आहेत तर ते ठेवले आणि बाकीचं जे आहे तर ते पण छोटं छोटं सामान याच्यामध्ये ठेवून आपण हे स्टोअर करू शकतो. तर हे बाहेरून असे वेगवेगळे ऑर्गनायझर आणण्यापेक्षा घरामध्येच कमी खर्चामध्ये आपण हे असे ऑर्गनायझर बनवून यांचा वापर करू शकतो. तर यामध्ये जो कलरचा डब्बा होता तर त्यामध्ये पण जे राहिलेलं सामान आहे ते व्यवस्थित ठेवून दिलं, जेणेकरून आपल्या बॉक्समध्ये सुद्धा पसारा होणार नाही आणि ते व्यवस्थित राहील. जेव्हा आपल्याला ज्या वस्तूची गरज आहे ती वस्तू आपण व्यवस्थितपणे काढू शकतो. आणि आता हा तुम्ही तुमच्यासमोरच पाहताय की बॉक्ससुद्धा किती व्यवस्थित ठेवलेला आहे. पहिलं यामध्ये सगळं जे सामान आहे ते खूप विस्कटत होतं आणि कोणती पण वस्तू घेण्यासाठी सगळंच खाली काढायला लागायचं आणि त्यानंतरच वस्तू मिळायची. तर आता हे एकदम व्यवस्थित झालेलं आहे आणि ही आयडिया मला सुचली तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया, जेणेकरून तुम्हालाही अशा छान छान आयडियाज तुमच्या घरकामात उपयोगी पडतील. तर माझी ही आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आज घरी एक पार्सल आलं होतं आणि म्हटलं चला ते पण तुमच्यासोबत शेअर करूया. तर हे पार्सल जे आहे ते टियाचंच पार्सल होतं, त्यामुळे ती खूप एक जास्त एक्सायटेड होते आणि तिला त्यात मेन म्हणजे तिला स्वतःला ओपन करायचं असतं म्हणून पण ती खूप जास्त घाई करत असते. तिला ओपन नाही करू दिलं की मग ती रडायला लागते. आणि त्याचसोबत इकडे एका साईडला मम्मीचा फोनसुद्धा चालू होता.
तर फोनवर बोलत बोलत या सगळ्या गोष्टी आमच्या चालू होत्या. आणि टियाचं जे आहे तर ते पार्सल ओपन करणं चालू आहे आणि तिला किती घाई झाली आहे बघा, तिला ओपन नाही करू दिलं की ती लगेच रडायलासुद्धा लागली होती. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर हे मिशोवरून मागवलेलं पार्सल आहे. टियासाठी एक ड्रेस मागवलेला आहे आणि खरं तर हे तिचं रक्षाबंधनचं गिफ्ट आहे तिच्या मामाकडून. कपडा क्वालिटी पण खरंच खूप छान आहे आणि जेवढी किंमत आहे त्याच्या मानाने छान ड्रेस आलेला आहे. आणि मी ड्रेस मागवताना हा थोडासा मोठ्या साईजचा मागवला आहे, कारण हे डेली यूज करणार नाही आहे. डेली यूजला सध्या तिच्याकडे भरपूर कपडे आहेत. आज मी तुमच्यासोबत माझ्या लहानपणापासूनची रेसिपी शेअर करणार आहे. तर आपल्याकडे बऱ्याच वेळेला शिळ्या चपात्या राहतात. शिळ्या म्हणजे त्या सकाळीच बनवलेल्या असतात आणि कधीकधी दुपारीसुद्धा खाव्याशा वाटत नाहीत. तर अशा वेळेला चपात्या बारीक करून घ्यायच्या. आधी हाताने थोड्याशा बारीक केल्या आणि त्यानंतर मिक्सरमधून मी बारीक करून घेत आहे. एकदम याचा बारीक चुरा करून घ्यायचा. तर याला चपात्यांचा चिवडासुद्धा म्हणतात. तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बारीक केल्यानंतर चपाती नॉर्मली आपण जसे पोहे बनवतात सेम तशाच पद्धतीने बनवायचं आहे. तर मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल घातलं. तेल घातल्यानंतर थोडंसं मोहरी जिरे घालायची, कांदा घालायचा, मिरच्या असतील तर मिरच्यासुद्धा घालायच्या. मी मिरच्या स्किप केलेल्या आहेत. कढीपत्त्याची 2-4 पाने घातलेले आहेत आणि कांदासुद्धा चांगला लालसर होऊ द्यायचा, मस्त तळू द्यायचा आणि त्यानंतर यामध्ये मी शेंगदाणे घातलेले आहेत. आपले रेग्युलरचे मसाले घालायचे. मिरची नाही घातली त्यामुळे मी इथे घातलेला आहे लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हवा असेल तर तुम्ही नॉर्मली किचन किंग मसाला किंवा कुठलाही दुसरा मसाला थोडासा वापरू शकता. चपात्यांचा चुरा लगेच यामध्ये घालायचा. तर यासोबत मी थोडंसं बीटचंसुद्धा वापर केलेला आहे, हे ऑप्शनल आहे. तर चपात्यांचा चुरा घालून पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आणि छान मिक्स झाल्यानंतर याला झाकून ठेवायचं एक 5-7 मिनिटे चांगलं शिजण्यासाठी. आणि हा नाश्ता जो आहे तो खरंच खूप छान लागतो. जर कोणी ट्राय केला नसेल तर नक्कीच ट्राय करा. आमच्या लहानपणापासून हा मी नाश्ता रेग्युलरली खातो. रेग्युलरली म्हणजे कधीतरी जेव्हा चपात्या वगैरे खायचा कंटाळा येतो तर असा चपात्यांचा नाश्ता केला तर सगळ्यांनाच अप्रतिम लागतो. आणि यासोबत आम्ही दहीसुद्धा घेत असतो.
चपात्या जर जास्त नरम नसतील तर थोडंसं किंचित पाण्याचा शिडकावा मारायचा आणि नंतर मग झाकून ठेवायचा. आता हे चांगलं मस्त शिजून झाले आणि सगळ्यात शेवटी मी यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा नाश्ता नक्कीच कमेंट करून सांगा. ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं असतात त्यांच्याकडे असा पसारा होतो की नाही नक्कीच मला सांगा. आमच्याकडे असा पसारा 15 दिवसातून एकदा तर नक्कीच होत असतो. तर कधी कधी तिचा मूड नसेल तर मग ती स्वतः आवरून ठेवत नाही, तर मग ते आपल्यालाच आवरावं लागतं. तर तेच मी आज करत आहे आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करत आहे. तर असे भरपूर काही आपल्याला टॉईज ठेवण्यासाठी सुद्धा ऑर्गनायझर मिळतात, तर त्याचा तुम्ही वापर करतातच. तर जे पलीकडच्या साईडला एक मोठी बॅग दिसते तर ती लॉन्ड्री बॅग म्हणून सुद्धा आपण वापरू शकतो, पण मी टियाच्या टॉईजसाठी तशी बॅग वापरते आणि ती मी ऑनलाईन ऑर्डर केलेली आहे. तर टॉईज म्हटलं तरी मुलांचे आजकाल विविध प्रकारचे असतात, एक प्रकार कोणाकडेच नसतो. आणि हा जर पसारा आपल्याला आवरून ठेवायचा म्हटलं तर खूप वेळ जातो आणि कंटाळासुद्धा येतो. कारण जेव्हा मुलांना खेळायचं असतं तर तेव्हा ती सगळीच बॅग, सगळेच टॉईज काढतात आणि खूप जास्त पसारा होऊ नये तर त्यासाठी मी काही घरच्या घरीच असे ऑर्गनायझर टॉईजसाठी सुद्धा केलेले आहेत. नॉर्मल आपल्या ज्या काही किचनमधल्या काही बरणी असतात ज्या की आपल्याला जास्त लागत नाहीत किंवा थोड्याशा खराब झालेल्या असतात, काही ऑड असतात, तर त्याच मी इथं त्यांचा वापर केलेला आहे. जसं की तुम्हाला समोर दिसत आहे माझ्याकडे 4-5 बरणी आहेत किंवा तुम्ही आपले जे साडीचे कवरचे पाऊच असतात तर ते सुद्धा वापरू शकतात. तर माझ्याकडे काही फ्रीज बॅगसुद्धा होत्या, फ्रीजमध्ये आपण वापरतो, तर त्या पण त्याच्या चाईन वगैरे स्लिप झाल्या होत्या आणि काही चांगल्या होत्या, पण माझ्याकडे आता सध्या दुसरे डबे असल्यामुळे मी त्यांचा वापर करत नाही, तर त्या मी इथे तिला वापरण्यासाठी दिलेल्या आहेत. तर त्याच मी इथे बॅगचा वापर करते. जसं की तुम्ही आता समोर पाहत आहात ते काही सॉफ्ट टॉईज असतात, काही मॅग्नेट्स असतात, काही ब्लॉक्स असतात. तर असं वेगवेगळे डिफरंट डिफरंट प्रकारचे जे टॉईज असतात तर ते मी अशा प्रकारे इथे भरून ठेवते आणि जेणेकरून तिला जेव्हा जे पाहिजे तेव्हा मग ती एकच काढत असते. जसं की तिने आता समोर काढलेलं आहे, तिला यातले ब्लॉक्स पाहिजे होते म्हणून तिने हे काढलं. तर अशा प्रकारे जर आपण ठेवले तर ते मुलांनाही खेळण्यासाठी सोपं आणि आपल्यालाही आवरण्यासाठी सोपं होतं. तर जेणेकरून आपल्या घरामध्ये पसारासुद्धा होत नाही आणि जे काही सामान आपण फेकून देतो त्याचाच आपण रियूज करतो.
अशा प्रकारे जर आपण काही कामे केली तर आपली कामे झटपटही होतात आणि घरात पसारासुद्धा दिसत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye.